Nagpur आत पत्रकारांशी मारलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्र्यांनी शक्तिपीठ महामार्गावर देखील भाष्य केलं. शक्तिपीठ महामार्गाच्या मार्गामध्ये बदल होऊ शकतो अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. Solapur, Sangli, Kolhapur आत बदल अपेक्षित आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. शक्तिपीठ महामार्गाला विरोधी पक्षातल्या नेत्यांसह Kolhapur आणि परिसरातल्या काही नागरिकांनी विरोध केला होता. दिवाळी मिलनच्या निमित्ताने Nagpur आतील रामगिरी या शासकीय निवासस्थानी पत्रकारांशी फडणवीसांनी अनौपचारिक संवाद साधताना ही माहिती दिली. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यावरून शेतकरी नेते Raju Shetti आणि काँग्रेस आमदार Satej Patil यांनी टीका केली. नेमकं हे नेते काय म्हणाले बघूया.
मुख्यमंत्री महोदयांना मला एवढंच सांगायचं आहे की हा रस्ताच मुळात अनावश्यक आहे. त्याला समांतर असणारा रस्ता पूर्ण क्षमतेनं वापरला जात नाही आहे. Maharashtra ला कर्जाच्या खाईत लोटणारा हा रस्ता आहे, त्याची काही गरज नाही आहे. त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय, त्यामुळे एकतर हा रस्ताच रद्द केला पाहिजे असं 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं ठाम मत आहे.
Shaktipeeth Mahamarg हा गरज नसलेला महामार्ग आहे, तो पूर्णपणे रद्द केला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. परंतु कदाचित जिल्हा परिषदच्या निवडणुका, एकूणच मराठवाड्यामध्ये जी नुकसान भरपाई पोचलेली नाही त्याचा असंतोष, ह्या असंतोषात भर टाकायला नको म्हणून एखादं बातमी लीक करणं आणि निवडणुकापुरतं जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचंही षडयंत्र असू शकतं.